आता इंटरवल चालू आहे, तर बिटो म्हणतोय मला भूक लागली. पण मी त्याला म्हटले की आपण नंतर जाऊन काहीतरी खाऊया.
आता पॉपकॉर्नचा मोठा एक बकेट संपवली ते पाहिजे.
तुम्हाला काय? बिटूने खाल्ली,
म्हणजे आम्ही ते करत नाही.
तिघांनी पण खाल्ली.
चला.
हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा किती पाऊस येतोय, आभाळ पण बघू शकता किती भरलेलं आहे.
हो,
पण आम्ही सगळ्यांपेक्षा वेगळं करायचं ठरवलंय, त्याच्यामुळं आम्ही चाललो आहोत आता मूवीला. तर चला निघूयात. तर हे चंपकलालला आम्ही घातलेला आहे रेनकोट, पण तरीही पाऊस चालू आहे, थोडीशी रिमझिम रिमझिम चालू आहे.
भर पावसात.
तर चला आम्ही कोणता पिक्चर बघायला चाललोय ते तुम्हाला गेल्यानंतरच दाखवतो. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा.
चल.
चला बघूया. मी पहिले बार जाते पिक्चर बघायला.
लाजच नाही तुला.
तुला नाही येत.
ह्याच्या अगोदर हा पिक्चर बघायला गेलाय, पण तरी त्याचं म्हणणं असं आहे की मी पहिली बारच चाललोय.
नंतर काढ ना मग बाकीचे कुठले तिथे गेल्यावर आपण. हा
तर 8:20चा शो आहे ॲक्च्युली.
का म्हणतोय मी.
वेळ लागला निघायला कारण की कपडे होते. वेळ लागला निघायला ॲक्च्युली कारण की कपडे होते, कपडे धुवायचे चालू होते माझे. तर खूप सारे कपडे होते, 2 आठवड्याचे, एक वीकचे कपडे होते, त्याच्यामुळे खूप टाइम गेला माझ्या कपड्यांमध्ये. तर बिटूचे पप्पा लवकरात लवकरच पोहोचवणार आहेत आणि I wish करूयात की पाऊस नाही यायला पाहिजे.
इथं आलो आम्ही फिनिक्स मॉलमध्ये. रेनकोट काढलाय भिजत भिजत.
पाणी पिलाय स्विमिंग मधला
ठेवा आपलं सामान. हे बघा, हे बघा भिजलोय, ओला झालंय. पाऊस येत होता खूप. हे बघा पावसा पाण्यात बघा एक मुलगी काय करते.
लिपस्टिक लावून आली नाही, घरी लावायचा नाही लिपस्टिक, इथं येऊन लावायला लागली.
हो का?
हा, लोक बघू म्हणून हिला.
<laughs> आजच्या मुलांना बघा किती कळतंय.
पावसात भिजली असते.
वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ. बघा लोक किती हौशी. मला वाटलं लोक नसतील, पण लोक आमच्यासारखेच आहेत अर्धे तर. हाऊस भारी उड्या मारी.
पाऊस मारती.
पाऊस भारी उड्या मारी पेटू, आपला पेटू जागा असते. हे बघा इथं पूर्ण फर्स्ट टाइम असेल की एवढं तुम्हाला रिकामा दिसेल. काय म्हणते पोरे? चला आता आपण वरती गेल्यावर तुम्हाला दाखवू.
अरे याला म्हणतात कंड भारी आणि उड्या मारी. आम्हाला कंड भारी.
पूर्ण प्राण्यांनी भिजवले मला आणि बेटूला.
माझी वॉच चेक केली त्यांनी.
हो का? काय निघलं वॉच मध्ये?
मला वाटलं बॉम्ब आहे.
बघा हातात रुमाल आहे आणि गाडीवर बसल्यापासून रुमाल नाही घेतला म्हणून माझ्या मागं चालू आहे की तू मला रुमाल आठवण नाही करून दिली, रुमाल नाही घेतला, रुमाल नाही घेतला. आणि हे बघा रुमाल. खूप दिवसांनी फिनिक्स मध्ये आलोय.
माझा मोबाईल आहे ना,
हे ठेवा ना तुमच्या खिशात.
तिकीट याच्यावरती आहे ना.
ह्या देवराचं तिकीट काढायला पाहिजे होतं ना आपण.
देवरा साऊथचा ना,
थोडे ऍक्शन मूवीज असतात ना. पण जाऊ दे, आपण मराठी movie बघूया, कारण की लहानपणीचा पिक्चर आहे नवरा माझा नवसाचा. आता मोठेपणी लेकरासोबत बघूया.
लहानपणी बघितलं.
मी काढते, मी काढते.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे movie पाहायला. तर चला, बच्चूची खूप इच्छा होती movie बघायची.
चलो.
एवढा पावसात आम्ही
तर चला, मी तुम्हाला सांगते की आम्ही कोणता movie बघणार आहे. नाही, मी ऑलरेडी सांगितलंय वाटतं तुम्हाला की मी कोणता movie बघणार आहे.
मी मोठी काढतो.
का?
काढ यार.
अरे असू दे, काय नाही होत, करू दे. चेक केलं तर केलं. इथं स्कॅन करावं लागत असेल हो.
आई नाही. तिकडे काय?
स्कॅन बिन करायला नाही लागत, डायरेक्ट जायचं, कारण की मी केलेलं आहे.
पण तुम्ही मागच्या स्कॅन केलं तर आठवतंय?
आपण नाही करत स्कॅन. मला बघितलं की लगेच ते सोडतात,
ग बसा.
मम्मी, मम्मी, छोट्याला लगेच करतात का?
युट्यूबवर आला
कुठे आहे म्हणते ते? आपल्याला पॉपकॉर्न घेऊन येता का आत्ताच?
कधी आता सुरू झाल्यावर
मग कधी?
घ्यायचंय का तुला? हे क्लासिक सॉल्टेड दे, क्लासिक सॉल्टेड घे.
बरं, नंतर घेऊ, चला नंतर मधनं या आणि घ्या.
नाही म्हणून नाही, ते लय टाइमपास करतात, आताच खाऊ.
कुठं आहे नेमकं?
तू चल बरं माझ्याबरोबर.
असं तर करतेत मला ते. किती थिएटर आहे तिथं?
इसका तेरा भी है क्या?
नाव शोईंग navra maza navsacha ढिंचिक डिकिंग ढिंचिक डिचिंग.
कोण झालं नाही आपण.
आम्ही तिघच पिक्चर बघणार आहे, कारण की आमच्या तिघांसाठीच फक्त पिक्चर लागणार आहे आता.
ये आम्ही आमच्यासाठीच खावलं पिक्चर.
कोणच नाही आहे, हे सगळं खाली आहे आणि आमच्या तिघांसाठीच पिक्चर लागणार आहे. शट यार, काय आहे?
ये काय म्हणजे भारी आहे ना. आपण तिघच पहिला असा पिक्चर आहे की आपण तिघच बघणार आहे.
<laughs>
चला खाली.
ते आता तेच म्हणत होते, कोणच नाही आलं. मग आपण ते कचरा उचलणार आहे, ते कोणच नाही आले, काही नाही.
कोण म्हणत होत? हा,
म्हणलं आपण आलो, चला. साफसफाई केली ना त्यांनी, नाहीतर लोक येऊन बसत असतील. आपली जागा.
कुठेही बसा आता.
काय काय बाहेर बसलेलं येते ना टाइम सुरू झाल्यावर.
हां, बस तोपर्यंत.
एक दोन तर काय काका.
15 सितंबर से 2 अक्टूबर तक स्वच्छता ही सेवा कार्यक्रम आयोजित किया जा रहा है। कश्मीर से लेकर के कन्याकुमारी और कच्छ से लेकर के कोहिमा तक हर कोई स्वच्छता ही सेवा के अभियान में
हो, तुम्ही कुठे चालले?
इथं
इकडे या.
हे आपल्याला आले काय?
कोण म्हणलं? नाही,
अगं इथं चांगलं आहे ना.
आणखीन आले नाही आहेत बहुतेक ते.
आता बोलू का? अगं आत्ता कुठे?
उद्या सकाळी 11 वाजता बोलव.
आमच्याकडे दाखव
हे काय करतोयस?
बेटा, बघा काय घेऊ.
पेंटिंग करतोय. आर्टिस्ट दुसरं काय करणार?
मूर्त्या सुद्धा बनवतात आर्टिस्ट. तू दरवर्षी एक मूर्ती तरी बनवतोस की नाही?
हो, कारण ती नवसाची आहे म्हणून.
हा, मग तेच, माझी नवसाची मूर्ती ती पूर्ण केलीस का ते सांग आधी. बाकी
अगं, फिनिशिंग बाकी आहे ग.
मग ते फिनिश कधी करणार?
दागिने आणि
तर सो फ्रेंड्स, मध्यांतन झालेलं आहे. आता इंटरवल चालू आहे. तर बिटो म्हणतोय मला भूक लागली. मी त्याला म्हटले की आपण नंतर जाऊन काहीतरी खाऊया.
आता पॉपकॉर्नचा मोठा एक बकेट संपवली त्याने.
तुम्हाला काय?
पाहिजे
बिबटोने खाल्ली,
म्हणजे आम्ही तिघांनी
तिघांनी पण खाल्ली का?
आम्हीच खाल्ली, आम्ही दोघांनी खाल्ली, त्याला ठेवले.
नान्या, भूक लागली? थोडा वेळ थांबशील नाही संपेपर्यंत?
चला मग.
पिक्चर सोडून जायचं खायला.
पिक्चर एवढं पिक्चरसाठी धडपड केली आणि
पावसात आलोय आम्ही, पावसात पिक्चर बघायला.
पावसात भिजत आलो.
पावसात पिक्चर बघायला आलोय.
तो कॅन्सल करणार होते, पण मी म्हणलो नको आता.
हा, बिटूच्या पप्पांनी सपोर्ट केला नाही तर मी त्यांना म्हटलं तर तिकीट कॅन्सल करून टाका. पण आज आमचे 2 पेमेंटचे शॉर्ट झाले ॲक्च्युअली. मी पहिल्यांदा जे तिकीट काढलं ना ते तिकीट पण बिटू जायचंय ना नंतर.
देवरा हे सैफी सैफी देवराला. हा, आता त्याला तिथं नाही भेटलं म्हणून तिकडे चालला का देवरा.
तर बघूयात आपण. हे जुने पिक्चर लागतायत माहिती आहे ह्याच्यावरती.
हा का?
कोणी येत असेल मग?
PVR INOX brings you Big Fill with Small Bill in association with Easy Diner.
मग vlog continue करा.
Now get up to 25% off on your food and beverage transactions at the cinema concession when you pay via Easy Diner.
okay, भेटूया आपण थोड्याच वेळात.
Don't forget this while placing your food order and download the Easy
चला,
चष्मा आणायचा विसरलाय, डोळा
Diner app for a faster checkout.
काही ना काही
दुखायला,
Terms and conditions apply.
विसरतेच ही, काही ना काही विसरतच राहते.
डोळ्यांवरती ताण यायला लागलाय माझ्या. ॲक्च्युअली मला त्रास व्हायला लागलाय इथं डोळ्याला, कारण की मी चष्मा आणायचंच विसरलोय.
करीना कपूर खान फिल्म फेस्टिवल.
मिलते, कंटिन्यू कीजिए वीडियो को. ओके, चलो बाय. I am tired, कारण की चष्मा नसल्यामुळं माझं अर्ध डोकं दुखायला लागलंय आता. ॲक्च्युली पिक्चर बघितलाय खरं, पण चष्मा आणायचं विसरलेले म्हणलं होतं मी तुम्हाला, तर डोकं दुखायला लागले.
अर्धवट पिक्चर बघितलाय का तू?
तर आता वाजलेत किती? किती वाजलेत? 11:30, 11:45. मगाशीच 11:45 झालते ना,
वाजले.
12 वाजलेत आत्ता. तर चला, I hope बाहेर पाऊस नसावा. तर
बिट्टूसाठी आलोय आम्ही बिट्टूसाठी
हां हां, बिट्टूसाठी आलोय, कारण की त्याचं हे म्हणणं असतं की त्याच्या मम्मी पप्पा त्याला कधीच कुठंच फिरायला नेत नाहीत.
घेऊन
त्याचा सरळ सरळ आरोप असतो माझ्यावरती, तू कुठंच नेत नाही मला फिरायला. आता तर काय म्हणते, मी पहिल्यांदा पिक्चर.
टू आणि navra maza navsacha 2 सगळं टू टू.
मग आम्ही आता चाललोय घरी. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Good night, bye.
bye.